अतिशय आपला ढोकळा कलर पण छान आलाय, फोडणी पण छान बसली आहे. आज आपण प्रतिभा फिरोदिया किचनमध्ये मस्तपैकी आंबट गोड तिखट चवीचा पौष्टिक असा स्वीट कॉर्नचा sandwich dhokla पाहणार आहोत. हा तर ढोकळा तुम्ही करताना आता हा छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडणार आहे. पाहुणे आले तर त्यांना सुद्धा खूप आवडणार आहे. तुम्ही एखादी पार्टी द्या, त्यालाही मेनू बनवा, अगदी तुमची वाहवाह होईल. तर माझ्या छोट्या छोट्या टिप्स आज आपण पाहूया रेसिपी कशी बनवायची ती. स्वीट कॉर्नचा sandwich dhokla बनवण्यासाठी मी मेजरमेंटच्या कपने दोन कप बारीक रवा घेणार आहे. तुमच्याकडे हा कप नसेल तर या घरातल्या वाट्या दोन वाट्या गच्च भरून आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी आंबट दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबटच असावं. पाव चमचा हळद पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे फार आंबट दही नसेल तर तुम्ही दीड वाटी दही घेऊ शकता किंवा एक वाटी दही आणि ताक असेल तर अर्धी वाटी ताकसुद्धा घेऊ शकता किंवा फक्त दही पण वापरू शकता. आपल्याला बॅटर आत्ता फार पातळ करायचं नाहीये. या मिश्रणामध्ये मी अजून थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि सगळं हे एकजीव केलेलं आहे. आता हा रवा आपल्याला थोडा वेळ भिजू द्यायचा आहे. सुरुवातीलाच एकदम पातळ मिश्रण करायचं नाही हे लक्षात ठेवायचं. आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये ताक किंवा पाणी वापरायचं आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनिट हा आपला रवा भिजलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की अगदी छानपैकी तो फुललेला आहे, म्हणजे आपला त्यामुळे ढोकळा अतिशय छान होणार आहे. Sandwich sweet corn dhokla बनवण्यासाठी मी जी भाजीची वाटी घेतली होती त्याच वाटीने एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. माझ्याकडे मीडियम तिखटच्या मिरच्या आहेत म्हणून मी त्या अडीच मिरच्याच घेतल्यात. आता तुम्ही इथे तीन मिरच्या पण घेऊ शकता किंवा दोन मिरच्या पण घेऊ शकता, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घेणार आहोत. अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हा भिजवलेला रवा पण आपल्याला मिक्सरमध्ये घ्यायचा आहे. कमी जास्त स्पीडवर एकदा मी फिरून घेत आहे. थोडंसं फिरवून झालं की असं थोडंसं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दोन चमचे मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ घोळ झाला तर आपला ढोकळा चांगला होत नाही. शिवाय मी मिक्सरमध्ये अगोदर स्वीट कॉर्नचे दाणे टाकले होते. जर बॅटर खाली टाकलं तर ते फिरायला जड जातं, म्हणून मी अगोदर दाणे टाकले, नंतर हे रवा टाकलेला आहे. मी परत कमी जास्त स्पीडवर हे बॅटर फिरवून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण एवढं घट्ट आहे. इथे अजून आपल्याला अर्धी वाटी पाणी अजून लागणार आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून हे बॅटर मी परत व्यवस्थित फिरवून घेत आहे, म्हणजे आपलं एकसारखं बारीक बॅटर होईल. एवढं पातळ आपलं बॅटर पाहिजे. आणि शिवाय हे चेक करायचं की जाड राहिले का, कारण आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट हवी आहे. ही एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. ढोकळा वाफवण्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ढोकळ्याची पूर्वतयारी करायच्या अगोदर हे आपल्याला पाणी गरम करून घेणं फार महत्त्वाची टीप आहे. आता ज्या ताटात आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला व्यवस्थित सगळीकडून मी तेल लावून घेतलेलं आहे.
खाली एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवरती मी हे ताट ठेवणार आहे. अगदी हे मिक्सरचं भांडं मिसळून मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला असं सरसरीत बॅटर पाहिजे आहे. पोह्याचे अडीच चमचे मी यामध्ये तेल घेत आहे, गच्च भरून घेते. चवीनुसार आपल्याला एक ते सव्वा चमचा मीठ घ्यायचं आहे. एक चमचा साखर टाकून हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. sandwich dhokla बनवण्यासाठी मी येथे कोथिंबीर स्वच्छ धुवून दोन वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तीन मिरच्या मी घेतलेल्या आहेत, या मीडियम तिखट आहेत. तुमची मिरची फार तिखट असली तर तुम्ही थोडेसे मिरचीचं प्रमाण कमी करा. पाव चमचा मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही कच्चे किंवा भाजलेले पण घेऊ शकता. येथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. पाव चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे. तुमच्याकडे एकच मीठ असेल तर तुम्ही एक प्रकार मिठाचा वापरला तरी चालू शकेल. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. येथे मी हिरवा खाण्याचा कलर घेतलेला आहे. हे ऐच्छिक आहे, माझ्याकडे पावडर कलर आहे. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तर तो थोडासा पाव चमचा तुम्ही घेऊ शकता. थोडासा कलर घेऊन मी त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे. कलर पण बॅटरमध्ये घ्यायचा आहे. जे आपण रव्याचं बॅटर बनवले ते एक साधारण वाटीभर बॅटर आपल्याला यात घ्यायचं आहे. छोट्या चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी मी एक च-, पोह्याचा चमचा पाणी घेतलेला आहे. पाणी आपल्याला त्यात जास्त घालायचंच नाहीये, चटणी पातळ नकोय. चटणीची टेस्ट केलेली आहे, चटणी अतिशय चवीला छान झालेली आहे. आपलं आता बॅटर तयार आहे, चटणी तयार आहे आणि हे आपल्याला पाणी पण आपलं उकळलेलं आहे. आपल्याला लक्ष ठेवायचं की पाणी खाली किती आहे, पाणी आटलं नाही पाहिजे आणि खूप पण पाणी टाकायचं नाही की ते पाणी ढोकळ्यामध्ये जाईल. बॅटरचे दोन समान भाग करून घेऊयात. एका बॅटरमध्ये मी अर्ध इनो घेणार आहे. एका बाउलमधलं बॅटर मी एका भांड्यात घेतलेलं आहे आणि एक इनोचं सॅशे घेतलं आहे. यातला आध-, अर्धा इनो आपल्याला इथे घ्यायचा आहे. लगेच सगळ्या बॅटरमध्ये इनो आपल्याला टाकायचा नाही आहे. हे इनो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं फेटून घ्यायचं आणि जास्त वेळ न लावता हा लेअर आपल्याला पहिला खालचा लेअर द्यायचा आहे. पातळ लेअर असल्यामुळं एक तीन मिनिट हे आपल्याला मोठ्या गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. गॅस मी मोठा केलेला आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण त्यावर हिरवी चटणी स्प्रेड करून लावूया. हां, चटणीचा आपल्याला थोडासा जाड लेअर बनवायचा आहे, म्हणजे तो खायला पण छान लागतो आणि दिसायला पण छान दिसतो. चटणीचा असे एकसारखा लेअर आपल्याला करून घ्यायचा आहे. परत आपल्याला वर झाकण ठेवून दोन तीन मिनिट गॅस मोठा ठेवायचा आहे. दोन तीन मिनिट झालेले आहेत. गॅस मी बारीक केला आहे, आपण पाहूया. वरचा लेअर पण सेट झालेला आहे. आता पहिल्या पद्धतीनेच परत आपण हा राहिलेला बॅटरमध्ये वेळ न दवडता हा अर्धा राहिलेला इनो अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चटणीच्या लेअरवर आपल्याला हा लेअर परत व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. गॅस बारीक आहे.
पाच मिनिटं झाकण ठेवून आपल्याला आता हा मोठ्या गॅसवरती वाफवायचा आहे. नंतर आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि परत दहा मिनटं हो पूर्ण दहा मिनटं होईपर्यंत हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता ढोकळा अति प्रमाणात पण वाफवला तर तो दांडरतो आणि तुम्ही कमी वाफवला तर कच्चा राहतो. ह्या महत्त्वाच्या सूचना लक्षात ठेवायच्यात. दहा मिनिट झालेला आहे. गॅस बारीक करायचा आहे. काय होतं, एकदम आपल्याला हाताला वाफ बसू शकते म्हणून गॅस बारीक करायचा आहे. आता हा थोडासा पाण्यात बोट बुडवून चेक करायचं की आपल्या बोटाला चिकटतोय का. हा आपल्या बोटाला चिकटत नाही म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे. तर सुरीनी पण आपण चेक करून पाहूया. हे पहा, एकदम सुरी पण क्लिअर निघते. तर आपण गॅस बंद करून टाकूया आणि असं झाकण उघडं ठेवूनच आपल्याला दोन तीन मिनटं हा ढोकळा याच्यात असाच राहू द्यायचा आहे. म्हणजे समजा जर कच्चा राहिला असेल तर त्या वाफेवर तो शिजला जातो. सावकाश चटका न बसू देता हे ताट आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. ढोकळा गरम आहे, यावर मी सुती कपडा टाकणार आहे. म्हणजे काय होतं, आपला ढोकळा खाली बसत नाहीये. एक दहा ते पंधरा मिनिटं त्याला थंड होऊ देऊ. ढोकळा आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि आपण हा आता कडेने असा सुरीने सोडून घेऊया. सुरीला थोडा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार या ढोकळ्याचे आपण तुकडे करून घेऊयात. ढोकळ्याला मस्तपैकी खमंग आपण फोडणी देऊया. इथे मी दोन साधारण दोन अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. फोडणी आपल्याला जळू द्यायची नाही, कच्ची पण ठेवायची नाही, खमंगच फोडणी बसली पाहिजे. तेलाला आपल्या चांगला ताव आलेला आहे. अर्धा चमचा मोहरी घेत आहे, अर्धा तर थोडंसं वर घेतली आहे. मोहरी तडतडू द्यायची, मगच जिरे टाकायचे. अर्धा चमचा जिरे घेतलेत, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडा कढीपत्ता आणि मी हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेत ते पण यामध्ये घ्यायचे आहे. गॅस मी कमी केलेला आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहे. मस्त आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. मी दरवेळेस तुम्ही पाहू शकता, मी फोडणी अशी काळी कुट्ट केव्हाच होऊ देत नाही. फोडणीने तर आपल्या पदार्थाला एक छान चव येते. अगदी बारीक चिरलेली अगदी थोडीच कोथिंबीर टाकायची, कारण आपण कोथिंबीरच्या चटणीचा लेअर दिलेला आहे. अतिशय आपला ढोकळा कलर पण छान आलाय, फोडणी पण छान बसली आहे. ढोकळा आपल्याला हलक्या हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, सँडविच ढोकळामध्ये लेअर कोथिंबीरच्या चटणीची लेअर पण आली आहे आणि दोन्ही बाजूने अगदी जाळी पडलेली आहे ढोकळ्याला. पाठीमागनं पण छानपैकी जाळी पडलेली आहे. सगळीकडनं छानपैकी आपली जाळी पडलेली आहे, कुठे सुद्धा आपला ढोकळा कच्चा राहिलेला नाहीये. रक्षाबंधनच्या निमित्ताने मी माहीमचा हलवा बनवलेला आहे. याची रेसिपी मी आत्ताच नुकतीच टाकली. अतिशय छान हलवा होतो, आपण नक्की बनवायचा आहे.
मस्तपैकी आपला स्वीट कॉर्नचा sandwich dhokla तयार झालेला आहे. धीरजनी टेस्ट केला, चवीला अतिशय सुंदर झाला आहे. आणि हा ढोकळा जेव्हा तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाताल तर त्याची टेस्ट अजून भारी लागते. आणि नसलं काही तरी पण तुम्ही हा नुसता जरी ढोकळा खाल्ला तरी तो तुम्हाला खूप आवडणार आहे. रेसिपी नक्की बनवायची आहे आणि मला आपले अभिप्राय कळवायचे आहेत. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया परत एका अशाच नवीन चटपटीत रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.